नमस्कार मित्रांनो, भोगावकर गणेश चित्रशाळा कुंभारमाठ येथील हा सर्वेश भोगावकर पेंटर आहे. तर सर्वेश, किती वाजता आपण काल साचा भरलेला?
काल संध्याकाळी भरलेला साडेसहाच्या दरम्यान.
साडेसहा वाजता काल साचा भरलेला. आजचा दुसरा दिवस आहे. तर आता हा साचा खोलून आपण यातील जी गणेश मूर्ती आहे ती कशी काय येते ती आपण पाहणार आहोत. चला तर मग सर्वेश, साचा खोलूया.
चल.
नमस्कार मित्रांनो, आता आपण कुंभारमाठ येथील भोगावकर गणेश चित्रशाळेमध्ये गणपतीचा साचा कसा भरतात याचा आपण व्हिडिओ चित्रण आज करणार आहोत. साच्याची मांडणी करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर व्यवस्थित जी मळलेली माती असते, शाडू माती, त्याचे गट्टे आहेत ते घेतलेले आहेत. स्वतः सर्वेश साचा भरत आहेत, पाहू शकता. खालून त्यांनी सुरुवात केलेली आहे. किती फुटाचा गणपती आहे सर्वेश हा?
तीन सव्वा तीन साडेतीन फुटाचा आहे गणपती.
सव्वा तीन ते साडेतीन फुटाचा गणपती आहे. याला पहिली तू पावडर लावली आहे वाटतं.
हो.
पावडर लावलेली आहे मित्रांनो, बोरिक पावडर असते ती.
हो, शंखजिरा, शंखजिरा पावडर.
हां, शंखजिरा पावडर असते. म्हणजे जशी आपण कॅरमवर जशी बोरिक पावडर टाकतो त्या प्रकारची एक शंखजिरा म्हणून पावडर असते. ती पावडर यासाठी लावतात की चिकन माती किंवा जी शाडू माती असते ती साच्याला चिकटून बसू नये, साचा पटकन सुटावा मूर्तीपासून, यासाठी ती पावडर वगैरे मारतात आतमध्ये. आणि त्याच्यानंतर व्यवस्थित प्रेस करून पाहू शकता तुम्ही कसा प्रेस करतोय तो. प्रेस करून भरून तो साचा भरला जातो. सर्वेशला मदत करण्यासाठी त्याचा भाऊ आहे संचित, तो पण दुसरा जो पार्ट आहे मूर्तीचा तो भरत आहे, पाहू शकता तुम्ही. तिघेजण मिळून हा साचा भरतात, त्याच्यामुळे तरी किती वेळ लागतो एवढा साचा भरायला सर्वेश?
पंधरा वीस मिनिटात, पंधरा वीस मिनिटं लागतात.
पंधरा पंधरा वीस मिनिटात हा साचा भरणार आहेत. बघा किती जलद जलद काम करतात ते. या व्हिडिओच्या माध्यमातून जे नवीन मूर्तिकार असतात त्यांना एक मोलाची माहिती मिळणार आहे. म्हणजे आपण जर नवीन मूर्तिकाम केलं तर आपण हाती गणपती बनवू शकत नाही, तर रेडीमेड साचा भेटतात. तर या रेडीमेड साच्यामधून आपण मूर्त्या काढू शकतो. आता सर्वेशचे बाबा पण त्यांना जॉईन झाले आहेत, ते पण आता जो साच्याचा तिसरा भाग आहे त्याच्यात आता त्यांनी भरायला घेतलं आहे. बघा हे ज्येष्ठ मूर्तिकार असल्यामुळे त्यांना अनुभव खूप आहे. पाहूया कोणाचा भाग जलद भरून होतो ते. पण हा अर्धाच भाग आहे, सर्वेशला वेळ लागणार आहे. सर्वेशचा मोठा भाग आहे,
तो मेन पार्ट आहे बघ समोरचा.
मुख्य भाग मुख्य भाग आहे तो. सर्वेश जो भरतोय तो मुख्य भाग आहे गणपतीचा समोरचा, त्याच्यामुळे त्याला वेळ लागणार आहे. आपण पाहू शकता एक भाग जवळजवळ नव्वद टक्के झालेला आहे भरून, एका साईडचा थोडा राहिलेला आहे. सर्वेशचे बाबा उशिरा बसले, त्याच्यामुळे त्यांचा पण जवळजवळ पन्नास टक्के भाग झालेला आहे भरून. समोर आपण पाहताय तो गणपतीच्या मूर्तीचा मुख्य भाग आहे, त्याच्यामुळे खूप काळजीपूर्वक आणि घट्टपणे हा साचा भरावा लागतो. शाडूची माती जी वापरली जाते ती कॉस्टली असते, म्हणजे किमती माती असते ती. कंपनीतून चाळीस किलोची पोती येतात, त्यामुळे साचा व्यवस्थित भरून व्यवस्थित जर मूर्ती बाहेर आली तर आपलं काम व्यवस्थित होतं, नाहीतर ती पुन्हा माती भिजवा मळा असे उद्योग करावे लागतात. त्याच्यामुळे काळजीपूर्वक जो भाग मुख्य भाग असतो तो काळजीपूर्वक भरावा लागतो. अतिशय जाड न ठेवता मध्यम जाडीने माती प्रेस करून साचा काढावा लागतो. अति जाड जर माती लिपली तर मूर्ती जड होऊ शकते, आपलं नुकसान होतं मूर्तिकारांचं, त्याच्यात माती फुकट जाते, त्याच्यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकतं.
आता हे जोडल्यानंतर कात्या मारावा लागतो याला.
बरोबर.
कात्या मजबूतीसाठी.
याच्यानंतर तुम्हा मजबूतीसाठी कात्याचा म्हणजेच कॉयरचा वापर केला जातो, जेणेकरून मूर्तीला सुकल्यानंतर क्रॅक वगैरे जाऊ नये याच्यासाठी.
अच्छा, हे बसलं तरी काय
सर्वेश बांबा पहिल्यांदा मुंबई येथील आपल्या मयेकर मूर्तिकारांची जी शाळा होती अंधेरी येथे तेथे काम करते, त्याच्यामुळे त्यांना चांगला अनुभव आहे मूर्तिकामाचा.
पातळ आहे हे, माती पातळ आहे. होय बघा, हे हे
सर्वेशला विघ्नेश वडवलकर मदत करत आहेत. पाहू शकता तुम्ही मातीचे गोळे वगैरे करून आहेत ते पटापट देत आहेत, त्याच्यामुळे सर्वेशचं काम जरा सोपं होत आहे.
मित्रांनो, हा जो साचा असतो तो जलद गतीने भरावा लागतो, कारण एका वेळेला सर्व माती सुकावी लागते, म्हणजे ड्राय व्हावी लागते. त्याला वेळ काढूपणा करून चालत नाही. जितकं जलद साचा भरून होईल तितकी मूर्ती पण सुबक प्रकारची येऊ शकते. त्याच्यामुळे जलद काम करावं. हा बघा दुसरा जो भाग आहे ते सर्वेशच्या बाबांनी पूर्ण केलेला आहे, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, सर्वेशने मुख्य जो भा भाग होता साच्याचा तो पूर्ण केलेला आहे आणि आता तीन भाग मिळून हा साचा एकवटून ठेवलेला आहे. आता फक्त तो मागचा जो भाग आहे पाहू शकता तुम्ही, मागचा भाग जोडायचा आहे. त्याच्यानंतर काथ्याच्या दोरीने काथ्याच्या दोरीने बांधतात ना सर्वेश?
काय?
हा साचा बांधून ठेवतात
बांधणार नाही, डायरेक्ट डायरेक्टच पाटावर.
डायरेक्ट. काही ठिकाणी मी बघितले ते मोठे मोठे साचे असतात, ते दोरीने वगैरे बांधून ठेवतात घट्ट.
हां हां.
हा साडेतीन फुटाचे गणपती.
मोठे गणपती असतात ना साडेचार पाच फुटाचे, ते मग व्यवस्थित बांधावे लागतात, नंतर ते पाटावरती पलटावे लागतात.
होय होय, हां, बांधावे लागतात. बरं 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 बरं, कारण ते अवजड वगैरे असू शकते मूर्ती, त्याच्यामुळे काय सोडू शकते.
अवजड सोडू शकते मग.
तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ह्या ज्या दोन साच्यामधील गॅप आहे ते सर्वेशने भरून घेतलेले आहे. बघा
आता किती हे कर. खिडकी का?
कशा प्रकारे तो भरतोय बघा. ते बाजू आहेत साच्याचे दोन गॅप आहेत, ते व्यवस्थितपणे अगदी दाबून दाबून तो मातीने भरून घेतोय, एकजीव करतोय. सांगितल्याप्रमाणे जवळजवळ पंधरा मिनिटातच साच्याचे तीन भाग तर जोडून झालेले आहेत. आता शेवटचा फक्त भाग आहे. संचित त्याच्यात फास्ट एकदम बनवत आहे. थोडासा राहिलेला आहे, पन्नास टक्केपेक्षा जास्त झालेला आहे भाग.
पहिले पहिले ना काहीतरी
टायमिंग जे सांगितलं होतं सर्वेशने ते टायमिंग मात्र साधलेलं आहे त्याने, कारण पहिलंच व्हिडिओ बनवण्याच्या पूर्वी सांगितलेलं की साचा मी पंधरा ते वीस मिनिटात आम्ही भरतो, त्याप्रमाणे त्यांनी शक्य करून ते दाखवलेलं आहे.
नाटक केलं की आरो काय म्हणता. नाही.
मित मित्रांनो, आता साच्याचं जे पुढचं काम आहे म्हणजे कॉयर बसवायचं, मजबूतीकरणाचं काम सुरू झालेलं आहे.
तुका रे काट्या मार काट्या.
पहा कसं करतायत, कॉयर कसा बसवतोय तर पहा तुम्ही जवळून. नारळाच्या वृक्षाला म्हणजे नारळापासून जी नारळाची जी सोडणं असतात त्या सोडणापासून हा फायबर नारळाचा सोडणांचा फायबर म्हणजेच कॉयर, म्हणजे मराठीत काथ्या, हा काथ्या मूर्तीच्या मजबूतीकरणासाठी वापरला जातो. तसेच तुम्ही पाहू शकता ही मालवणमधील गुरामवाड गोवण भागातील ही खाणीत मिळणारी माती आहे, पिवळ्या प्रकारची असते. आणि या गोवऱ्या आहेत शेणी, म्हणजे जे म ह्याचा गाईचा म्हैसीचा वगैरे जो शेण असतं त्या शेणापासून यात आपल्याला गोवऱ्या आहेत या. आणि ही चिकट माती आहे गावातली, या मातीपासून आता मजबूती करणं करणार आहेत, कारण त्याचं वजन या शाडू मातीपेक्षा थोडंसं कमी असतं. कोपऱ्यान कोपरा अगदी व्यवस्थित भरावा लागतो मित्रांनो, जेणेकरून कुठचीच गॅप किंवा फट शिल्लक राहता कामा नये. त्याच्यामुळे काळजीपूर्वक साचा भरताना त्याच्यावर जो आपण काथ्या लावतो किंवा कॉयर आपण लावतो त्याच्यावर माती म्हणजे शाडू माती पुन्हा भरली जाते. तुम्ही पाहू शकता कशी भरतो आहे तो, पूर्णपणे जो कॉयर आहे त्याच्यावर लिपली जाते माती. तिकडे पाहूया संचित आणि सर्वेशच्या बाबांनी काथे लावून काथ्या लावून इथे माती भरलेली आहे, एकजीव केलेला आहे.
कात्या लावून वर कात्या लावून वर पे केले आणि एकजीव केली ती.
तर हा मागचा भाग आहे, हा जो भाग आहे त्याच्यावर आता तो ठेवणार आहे. भिजवलेली माती कॉयर जो थापला आहे ह्याच्या साच्यामध्ये त्याच्यावर पटापटा एकदम भरून घेत आहे जलद गतीने. साच्याचं काम खूप जलद करावं, जितक्या तुम्ही जलद कराल तिथं तितका साचा एकजीव आणि मूर्ती व्यवस्थित कधी अखंडपणे येते, भक्कमरित्या होते,
भक्कम होते. भीती नाही कसली.
भीती नाही, क्रॅक वगैरे जाण्याची भीती नाही.
पुढे बर.
मित्रांनो, साचा भरण्याचं काम आता जवळजवळ संपत आलेलं आहे. आता शेवटचा टप्पा राहिलेला आहे, तो मागची जी बाजू आहे समोर दिसते तुम्हाला, ती मागची बाजू आता उठवून ठेवणार आहे त्याच्यावर.
मित्रांनो पाहू शकता तुम्ही, मागची जी बाजू आहे ती पण याच्यावर ठेवलेली आहे. आता आतल्या बाजूने पाहू शकता तुम्ही, आतल्या बाजू आता सील करणार आहे शाडू मातीने. साच्याची मागची जी बाजू असते सांधे मजबूत झाले पाहिजेत.
सगळे सांधे सांधे मजबूत झाले पाहिजे.
म्हणजे मागची दादा ही बाजू जी लावतात ती जरा स म्हणजे ग सील करणे कठीण काम असतं ना, कारण आतमध्ये हात पोचत नाही.
हां ते हां ते पहिलं सुरुवात सुरुवातीला सुद्धा त्याच्यावर पावडर वगैरे काय मारायची नाही.
बरोबर
हां, काय पावडर मारली ती घपकन खाली पडेल, म्हणून ती तशीच ठेवावी लागते.
बरोबर बरोबर नक्कीच
हां, काही लोक काय पावडर मारतात आणि उलटा केल्यानंतर ते उठ पडते पीस, तसं होता नाही.
बरोबर.
ती काळजी खूप घ्यायची लागतात.
हम्म हम्म हम्म.
काय टाकता बोली ना हे होतं काय
सर्वेश शेवटचा हात मारतोय साच्यावर. साच्याची जी मागची बाजू आहे ती सीलबंद करायला म्हणजे त्याचे सांधे जे आहेत ते भरायला वेळ लागतो. जरा जिकिरीचं काम असतं ते, कारण आतमध्ये कोपऱ्यापर्यंत एकदम हात घालून भरावा लागतो.
बुमरा असला का बघत नको, त्यांचा वाटतं तुंबडाच करून टाकेल. असा असा काय
मित्रांनो पाहू शकता आता ते गोवऱ्या ज्या आहेत त्या गोवऱ्या आतमध्ये बसवलेल्या आहेत. पहा, थोड्या गोवऱ्याचे तुकडे, त्याच्यानंतर थोडी जी चिकट माती आहे, चिकट माती म्हणजे मालवणमधील गोवन भागातून जी माती आणतात त्या मातीपासून मधले जी गॅप आहे म्हणजे मधली जी वॉल आहे मध्ये भिंत घालतात ना साच्याला, मग सपोर्ट भिंत असते मध्ये, ती भिंत आता हे करताय.
हो, गोवऱ्या घट्ट राव्यात.
घट्टपणासाठी गोवरे वापरतात
हां हां, त्यासाठी मग त्या शेवटपर्यंत हलत नाहीत त्या,
आणि वजन पण कमी होतं.
वजन कमी.
बरोबर
या दोन गोवऱ्या एका गोळ्याचं काम कमी करते.
बरोबर नक्कीच. आणि मूर्ती हलकी होते त्याच्यामुळे.
हम्म.
पाहू शकता कशी भिंत घातली आहे पहा ते गोवऱ्या आणि मातीने. पाहू शकता मित्रांनो, मधली जी भिंत आहे मध्यभागातली ती जवळजवळ पूर्ण होत आलेली आहे. गोवऱ्या आणि मातीने भिंत घातलेली आहे सर्वेशने. अजून भिंती येणार काय त्याच्या मधोमध?
ह्यांना फक्त सपोर्ट,
सपोर्ट फक्त. हां, आता सपोर्ट आहे, तो सपोर्ट लावत आहे, पाहू शकता तुम्ही.
इथे सपोर्ट, इथे सपोर्ट.
हां, सपोर्ट लावणार बरोबर.
पूर्ण साचा भरून झालेला आहे. तर आता याचा साचा जो आहे, सा संचित साचा केव्हा खोलणार?
उद्या सकाळी बोलणार.
उद्या सकाळी.
हो.
उद्या सकाळी साचा खोलला जाणार आहे. तर आपण हा साचा खोलल्यानंतर मूर्ती कशी बाहेर पडते आणि कशी दिसते हे पाहणार आहोत. त्याच्यानंतर आपला व्हिडिओ त्या त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. मित्रांनो पाहू शकता, साचा पूर्ण झाल्यानंतरची प्रोसिजर काय असते की हा जो साचा आहे भरलेला तो पाटावर घ्यायचा असतो गणपतीच्या.
उचला नाही बरोबर.
पाहू शकता कसा पाटावर घेता येतो.
बरोबर तो आणून होतो आणि त्या
भोगावकर गणेश चित्रशाळेमधले जे सर्व मूर्तिकार आहेत लहानापासून मोठ्या, ते सरावाचे असल्यामुळे त्यांचं काम जे जलद गत जलद गतीने होतं आणि साचा पण तुम्ही पाहू शकता कसा सुंदर रीतीने भरला आहे तो आणि जलद पण भरला आहे.
इंची गणपती करतात.
नमस्कार मित्रांनो, भोगावकर गणेश चित्रशाळा कुंभारमाठ येथील हा सर्वेश भोगावकर पेंटर आहे. तर सर्वेश, किती वाजता आपण काल साचा भरलेला?
काल संध्याकाळी भरलेला साडेसहाच्या दरम्यान.
साडेसहा वाजता काल साचा भरलेला. आजचा दुसरा दिवस आहे. तर आता हा साचा खोलून आपण यातील जी गणेश मूर्ती आहे ती कशी काय येते ती आपण पाहणार आहोत. चला तर मग सर्वेश साचा खोलूया.
चल.
मित्रांनो पाहू शकता तुम्ही, साचा खोलण्याची तयारी सुरू झाली आहे.
आता तो डॅमेज.
साचा खोलताना अत्यंत काळजीपूर्वक खोलावा लागतो, कारण आतली जी मूर्ती असते ती मातीची असते. पाहू शकता, पहिला भाग खोललेला आहे, साईडचा भाग सोडवलेला आहे, दोन्ही मागचा पण भाग सोडवलेला आहे, पाहू शकता. याच्यावर त्यांचा एम्बॉस म्हणून होलोग्राम आहे, पाहू शकता तुम्ही. श्री भोगावकर आर्ट, मुक्काम पोस्ट कुंभारमाठ, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. या साच्यामध्ये त्याने आपला एम्बॉस करून आपल्या जी मूर्तिशाळेचा बोर्ड आहे तो पण आत भरलेला आहे. अशा तऱ्हेने ही गणेश मूर्ती आहे. श-, याची जी शिरं आहे ती कुठे ठेवलेली आहे ती याला कुठचं शिर लावणार आहे
ए,
पाहू शकता. मला जर फक्त हे जे शिर आहे गणपतीचं ते ठेवून दाखव जरा. इथून पाहू शकता हे गणपतीचे हात आहेत, आशीर्वादाचा हात, त्याच्यानंतर आयुधाचा हात वगैरे आहे साच्यात भरलेला.
कांदी दाखव दोन.
हे शिर त्याला जोडणार आहे. तर अशा तऱ्हेने हात, आयुध, प्रभा वगैरे लावून दागिने वगैरे, अलंकार वगैरे हे व्यवस्थित घालून पूर्णपणे मूर्ती तयार करणार आहोत. आता ही मूर्ती फिनिशिंगला जाणार आहे ना, आजपासून सुरुवात, आजपासून फिनिशिंगला सुरुवात करणार आहोत.
हो. हो.
त्याच्यानंतर आपण रंगरंगोटी केल्या पूर्ण गणपती पण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला साचा भरणेचा जो व्हिडिओ आहे तर तुम्हाला आवडला तर आमच्या MALVANI MANUS चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. असे नवनवीन जे गणपती कोक गणपती शाळेचे व्हिडिओ किंवा मूर्ती श मूर्तिकाम वगैरे, आता नागपंचमी येते नागमूर्ती, त्याच्यानंतर गोकुळाष्टमीची श्रीकृष्ण मूर्ती, असे व्हिडिओ पण आम्ही घेऊन येणार आहोत. तर आपल्या चॅनलवर तुम्ही भेट द्या. Thank you.